आम्हाला त्यांच्या आरक्षणाला हात घालायचा नाही, पण आमची मागणी आहे की आम्हाला एसटी मध्ये घ्या, कारण की ही आमची पुराणी मागणी आहे, जुनी मागणी.
जर आजचा जो मोर्चा आहे ही फक्त झलक आहे. मी सांगतो की जर कोणाला अडथळा आणायचा असेल, विरोध करायचा असेल तर त्यांनी कृपया आपल्या खुर्च्या सांभाळायच्या आहेत. हा राजकीय लोकांना आमचा सरळ सरळ हा इशारा आहे.
मध्ये अठराशे एकाहत्तर मध्येच आम्हाला गुन्हेगार म्हणून नोंदवलं गेलं.
आणि जर
हा बंजारा समाज गुन्हेगार होता.
परंतु आम्हाला शेड्यूल ट्राईब हे मिळालंच पाहिजे, आम्हाला आरक्षण राजकीय मिळालंच पाहिजे, आमचे आमदार खासदार हे राजकीय आरक्षणात गेलेच पाहिजे.
मराठा आरक्षणाचा तिढा मिटल्यानंतर सुटल्यानंतर आता संबंध राज्यभरात एस टी आरक्षणासाठी बंजारा बांधव जो आहे तो रस्त्यावर उतरलेला आहे आणि ठिकठिकाणी जो आहे तो निदर्शने, मोर्चा आणि आंदोलने करताना प्रकर्षाने दिसून येत आहे. आज चाळीसगावात मोठ्या प्रमाणात विराट मोर्चा काढण्यात आला आहे. नागद चौफुलीपासून ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा जो आहे तो धडकणार आहे का आणि तहसील कार्यालय त्याचा रूपांतर सभेत होणार आहे. तत्पूर्वी काही समाज बांधव आपल्या सोबत आहे, त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, खरं तर आज विराट मोर्चा चाळीसगावात निघतोय?
गेले पन्नास पंचावन्न वर्ष आम्ही शेड्यूल ट्राईबची मागणी करतोय, की आजची मागणी नाही आहे. परंतु मराठाला आरक्षण दिलं आणि कशामुळे दिलं तर हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी मराठा एक असल्याचं त्यांना नोंद मिळालेली आहे. आमची मागणी आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये लमाण आणि बंजारा याची नोंद आहे आणि म्हणून आमची सिंपल मागणी आहे, त्यांना दिलं तर आम्हाला द्या, मराठाला दिलं तुम्ही आरक्षण तर आमची जी मागणी आहे शेड्यूल ट्राईबची ती पूर्ण करा. आमच्याकडे एवढंच नाही, आमच्याकडे खूप पुरावे आहेत. इन ऍडिशन टू म्हणजे हे हैदराबाद गॅजेट शिवाय जेव्हा रिऑर्गनायझेशन झालं, जेव्हा द्विराज द्विभाषिक राज्याची निर्मिती झाली, पाच जिल्हे इकडे आले होते आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर त्यावेळेस हे ठरलं होतं की या राज्यातून जेव्हा महाराष्ट्रात लोक जातील तर त्या लोकांना ज्या सवलती त्या राज्यात मिळत आहेत त्या सवलती याही राज्यात मिळेल. आज आम्हाला नायक म्हणून बंजारा समाज थोडी दुरुस्ती करायची आहे तुम्हाला आणि शेड्यूल ट्राईबचा दर्जा द्यायचा आहे. शेड्यूल ट्राईबचा दर्जा देताना सात टक्के आरक्षण जे ओरिजिनल शेड्यूल ट्राईबला त्याच्यामधून आम्हाला नको आहे, आम्हाला शेड्यूल ट्राईब बी म्हणून द्या, परंतु आम्हाला शेड्यूल ट्राईब हे मिळालंच पाहिजे, आम्हाला आरक्षण राजकीय मिळालंच पाहिजे, आमचे आमदार खासदार हे राजकीय आरक्षणात गेलेच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ओके ओके खरं तर समाजाची मागणी दिवसेंदिवस तीव्र तीव्र होत असताना आता या विरोधात, आपल्या मागणीच्या विरोधात आदिवासी बांधव रस्त्यावर उतरला आहे. आक्रमक भूमिका त्यांची आहे.
आम्ही जे विरोधात उतरलेले आहेत त्यांचं आरक्षण मागत नाहीये, आम-, आम्ही त्यांचा हक्क छीनत नाहीये. आम्हाला त्यांच्या व्यतिरिक्त त्यांना ए मध्ये टाका, आम्हाला बी मध्ये टाका, एवढंच म्हणणं आहे. आणि आम्ही त्यांच्या आरक्षणाला हात लावत नाही. आम्हाला एक्स्ट्रा जे आम्हाला इकडे एन टी मध्ये तीन टक्के दिले आहेत ना, ते इकडे इन्व्हर्ट करून टाका आणि आम्हाला तीन टक्के याच्यात देऊन टाका, संपला विषय, सोपा आणि सरळ. आम्हाला त्यांच्या आरक्षणाला हात घालायचा नाही, पण आमची मागणी आहे की आम्हाला एस टी मध्ये घ्या, कारण की ही आमची पुराणी मागणी आहे, जुनी मागणी आहे. तर याला द्यायला काही हरकत नाहीये, कारण की हे लोक सगळे सांगतायत की आम्ही देणार देणार, सगळे आम्हाला लालच देतात, पण किती दिवस?
त्याला बी काहीतरी आहे. म्हणून आता हा समाज पेटलेला आहे आणि आता हा घेतल्याशिवाय आता माघार नाहीये.
ओके, खरं तर बीडमध्ये विराट मोर्चा समाजाचा निघाला, त्यामध्ये धनंजय मुंडे यांनी उपस्थितांना संबोधित करताना असं विधान केलंय की बंजारा आणि वंजारी एकच समाज आहे.
हे बघा, हा जो आठवडा आहे पंधरा ते बावीसचा, हा आपल्यासाठी बंजारांसाठी हा संघर्षाचा आठवडा आहे. वेगवेगळ्या वारी म्हणजे सोमवार मंगळवार वाटून घेतलेत. विदर्भात मोर्चे होतात, मराठवाड्यात होतात, खानदेशमध्ये होतात. मी तर सांगतो आमच्या नेत्यांनी आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आता सांगितलं, हे आजचा जो मोर्चा आहे ही फक्त झलक आहे. मी सांगतो की जर कोणाला अडथळा आणायचा असेल, विरोध करायचा असेल तर त्यांनी कृपया आपापल्या खुर्च्या सांभाळायच्या आहेत. हा राजकीय लोकांना आमचा सरळ सरळ हा इशारा आहे. आणि जर तुम्हाला हे करायचं नसेल तर मी सांगतो, ये तो खाली झाकी है, आगे आके देखो होता है क्या, असली जंग बाकी है, तो हम जीतेंगे कोई भी हालत में.
बाकी आहे
पुढील वाटचाल कशी असणार आहे?
पुढील वाटचाल आम्ही याच्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप राहणार आहोत. आता हे सगळे मोर्चे आमचे महाराष्ट्र आटपलं की नंतर आमची पूर्ण पूर्ण मीटिंग होईल आणि तिथं तो निर्णय होईल आझाद मैदानचा.
मुंबई.
त्याच्यानंतर दिल्लीचा, दिल्ली आम्ही एक्क्याण्णव पासून गाजवतोय. आता अजून आता आता बंजारा जागा झाला ती झलक आता कळेल आणि तेव्हा रिझल्ट आम्ही पत्रात घेतल्याच्या मागे हटणार नाही. बंजारा तेव्हाही हारला नाही, आता पण हरणार नाही.
खरं तर खरं तर आता खरं तर आपल्याकडून दावा होतोय किंवा आदि मूळ आदिवासी आम्ही असल्याचा दावा होतोय, परंतु कुठल्याही प्रकारची नोंदी किंवा नाही बुवा असं आदिवासींकडनं बोललं जातं.
बघा, बंजारा समाज हा आदिम समाज आहे आणि पूर्ण देशामध्ये बंजारा समाज हा आदिवासी याची नोंदी मिळालेली आहेत. आणि ब्रिटिशकालीन लोक म्हणत असतील की बुवा यांच्याकडे पुरावा नाही, अहो अठराशे एकाहत्तर मध्ये अठराशे एकाहत्तर मध्येच आम्हाला गुन्हेगार म्हणून नोंदवलं गेलं. हा बंजारा समाज गुन्हेगार होता म्हणून यांची एकोणीसशे पन्नासच्या सूचीमध्ये तशी नोंद नाही झाली. त्यामुळे आता हे म्हणतात की पाच जे क्रायटेरिया आहेत ते पाचही क्रायटेरिया बंजारा समाज हा फुलफिल करतो. शेड्यूल ट्राईब मध्ये आम्ही आंध्रामध्ये आहोत, तेलंगणामध्ये आहोत, बिहारमध्ये आहोत, दिल्लीमध्ये आहोत, तर या राज्यामध्ये आम्ही आहोत, तर इथं का नाही? तर इथं राज्य जेव्हा विभागणी झाली त्या भाषेवर प्रांत रचनेमुळे आम्हाला इथं व्हीजेएनटी मध्ये टाकण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर आम्हाला सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे. एका भावाला मराठ्यांना दुसरा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असं न करताना बंजाराला न्याय द्यावा, हीच आमची सरकारकडे विनंती.
खरं तर खरं तर तेलंगणा, राजस्थान, कर्नाटक अशा राज्यांमध्ये आम्ही शेड्यूल ट्राईब मध्ये आहोत. या ठिकाणीच आम्ही एन टी मध्ये का असा सवाल उपस्थित करत आम्ही एस टीचं आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारचा पवित्रा या ठिकाणी बंजारा बांधवांनी घेतल्याचा दिसून येत आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.